पत्रकार ज्या एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले, तुम्हाला धन्यवाद देते. कारण काय की सध्या महाराष्ट्रातली आपण परिस्थिती पाहतोय, ठाणा, मुंबई, नागपूर नाहीतर संपूर्ण महाराष्ट्रात आज महिलांच्यावर निरनिराळे अत्याचार होत आहेत. कावेरी नाखवा हिट अँड रन प्रकरण झालं, अक्षता म्हात्रेचं प्रकरण झालं, आता यशस्वी शिंदेचं प्रकरण झालं. रोज पेपर उघडल्यानंतर वेगवेगळ्या महिलांवर अत्याचाराच्या घटना घडलेल्या बातम्या येत आहेत आणि कुठेतरी बातम्या ऐकून प्रत्येकजण बातमी ऐकतोय आणि शांत बसतोय. आज या तुमच्या माध्यमातून आम्ही या सरकारला जाब विचारतोय की ज्यावेळी तुम्ही ह्या योजना आणताय, लाडकी बहीण योजना, अरे लाडकी बहीण योजना आणताना तुम्ही या तुमच्या महाराष्ट्रामध्ये या आपल्या लाडक्या बहिणी किती सुरक्षित आहेत याबाबत काही विचार करणार आहात की नाही? कुठे आहे गृह खातं की आज गुन्हेगारांना या महिलांवर हे अत्याचार करताना ना पोलिसांची दहशत राहिली ना कायद्याची दहशत राहिली. कारण त्यांना माहिती आहे पोलीस आम्हाला पकडणार, कोर्टात नेणार, उभं करणार, आम्हाला जामीन होणार, पुन्हा आम्ही जामिनावर बाहेर आल्यावर आम्ही हे प्रकरण करायला मोकळे होणार. कुठेतरी कायद्याचा धाक या लोकांवर हवाय. आणि आज आम्ही सगळ्या महिला आहोत, आमच्याही मुली आहेत, आज तुम्ही या ठिकाणी बसलेली आहात, तुमच्याही मुली आहेत. ज्यावेळी या सगळ्या जणी आपल्या मुली ज्यावेळी कामासाठी शिक्षणासाठी बाहेर पडतात त्यावेळी प्रत्येकाला अनुभव आहे की आमच्या मुली बाहेर गेलेल्या ह्या घरी येईपर्यंत आमच्या जीवात जीव नसतो की आमची बाहेर गेलेली मुलगी, आमची बहीण, आमची सून, आमची वहिनी, आमची काकी, प्रत्येक महिला, मग ती लहान असो किंवा वयस्कर असो, महिला म्हणजे इतकी विकृती वाढलेली आहे या गुन्हेगारांच्या मनामध्ये की ते लहान मुलगी पाहत नाही, तरुण मुलगी पाहत नाही किंवा वृद्ध बाई सुद्धा पाहत नाही. कोणावरही हे विकृत लोक अत्याचार करतायत. आणि माझं तर हे म्हणणं आहे की या लोकांना कुठेही कायद्याचा धाक राहिलेला नाही, पोलिसांचा दबाव यांच्यावर नाहीये, पोलिसांचा धाक या गुन्हेगारांना नाहीये आणि म्हणून हे गुन्हेगार असे बेछूट सुटलेले आहेत आणि आम्हा महिलांचं जगणं मुश्किल केलेलं आहे. म्हणून एकच तुमच्या माध्यमातून सांगायचं आहे या सरकारला, महाराष्ट्र सरकारला, या मुख्यमंत्र्यांना आणि या गृहमंत्र्यांना, अरे गृह खातं तुमच्या हातात आहे आणि हे असे अन्याय अत्याचार रोजचे होत आहेत, तुम्ही काय करताय? म्हणजे दुर्दैवाने असं बोलावं लागेल की सरकार शंढ बनलंय का की या गुन्हेगारांवर त्यांचा कोणत्याही प्रकारे वचक नाही का? अरे ही घटना ज्यावेळी तुमच्या घरात घडेल त्यावेळी तुम्हाला या गोष्टीचं गांभीर्य कळणार आहे का? आज प्रत्येक मुलीवर जो अत्याचार होतोय, ही कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी आई आहे.
आज बेलापूरला झालेलं हे जे म्हात्रे प्रकरण आहे, अक्षता म्हात्रे, अक्षरशः तिचा दोन वर्षाचा मुलगा, त्याला पाहिल्यानंतर डोळ्यात अश्रू आले. काय त्या मुलाची चूक होती? आज त्याची आई गेली देवाच्या दारामध्ये, ती आश्रयासाठी गेली आणि तिच्यावर त्या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला. काय झालं पुढे? तुम्ही गुन्हेगारांना पकडता, त्यांना आत टाकता, वर्षानुवर्ष तारीख पे तारीख तारीख पे तारीख चालू असतं. केव्हा तरी दहा पंधरा वर्षांनी त्या गोष्टीचा निकाल लागतो. काय जिच्यावर हा अत्याचार झालाय तिला खरोखर या गोष्टीतून न्याय मिळतो का? तिच्या घरच्यांना या गोष्टीतून न्याय मिळतो का? किंवा त्या गुन्हेगारांना याबाबत काही जरब बसते का? हाच आज आमचा सवाल आहे. आज आम्ही एवढ्या सगळ्या महिला या ठिकाणी आलोय, आंदोलनं करून झाली, कमिशनरना लेटर देऊन झाली, कलेक्टरना आम्ही निवेदनं देऊन झाली, पुढे काय? काही नाही, कोणी हलत नाही, सगळे षंढासारखे बसलेले आहेत. हे आता असं बोलायची वेळ आली की कायदा कुठेतरी आता महिलांनी हातात घ्यावा का, की या गुन्हेगारांना शासन घडवण्यासाठी आता महिलांनीच उतरलं पाहिजे. महिला बांगड्या भरलेल्या आहात का म्हणून पुरुषांना विचारतात, पण आता हे बांगड्यांचे हातच आम्हाला सक्षम करावे लागणार आहेत आणि कुठेतरी या गुन्हेगारांना धडा बसवण्यासाठी आता आम्हालाच मैदानात उतरावं लागणार आहे, हेच या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि पत्रकारांना तुम्हाला यासाठीच आम्ही बोलवलंय की आमच्यासारख्या तुमच्याही आया बहिणी आहेत, तुमच्याही मुली बाहेर जात आहेत, कुठेतरी या गोष्टीला तुमच्या मार्फत एक वाचा फुटावी आणि या गोष्टीचा कुठेतरी या सरकारवर परिणाम व्हावा आणि या गुन्हेगारांवर काहीतरी दहशत निर्माण होईल असं त्यांच्याकडून कायदे व्हावेत, एवढीच आमची मागणी आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीतर्फे आज आम्ही या ठिकाणी सगळ्या महिला जमलेलो आहोत. प्रत्येक गोष्ट आम्ही करून बघितली, आमच्या प्रयत्नांना यश येत नाहीये. आज शेवटचा निकराचा प्रयत्न आम्ही हा केला की पत्रकार परिषद घेऊन आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि या आवाजाला कुठेतरी त्यांचे जे कानाचे पडदे बंद झालेले आहेत ते कानाचे पडदे उघडण्यासाठी आम्ही हा या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेतलेली.
अ, ताई, तुम्ही काळी फीत लावून आज सगळ्या रस्त्यावर प्रचार निघाले, नेमकं कारण काय?
काय
काळी फीत लावून रस्त्यावर तुम्ही
निषेध आम्ही केलेला आहेच. आता तुम्ही मागच्या वेळी सुद्धा आमचे दोन जे जन आक्रोश मोर्चा झाला रेल्वे स्टेशनला किंवा या ठिकाणी आपला तो कावेरी हिट अँड रन प्रकरणाबाबत आम्ही जो निषेध मोर्चा केला, पण या मोर्चांना कोणी भीक घालत नाहीये हो. मोर्चा म्हणजे काय, दहा महिला जमल्या, पन्नास महिला जमल्या, आरडाओरडा केला, फक्त त्यांनी घोषणा दिल्या, पण सरकार ढिम्म हलत नाहीये. कुठून तरी महिलांवर दबाव आणून हे मोर्चे बंद केले जातात, तोंड बंद केली जातात. पण आमची तोंड बंद करण्यापेक्षा मी हे म्हणते, या गुन्हेगारांना शासन होईल असं सरकारने काहीतरी करावं.
अ, सरकारला जाग यावी यासाठी आपण महिला मिळून काय अ, ठोस पाऊल उचल- उचलणार आहात का?
आज आम्ही आतापर्यंत शांतपणे शांत मार्गाने आम्ही आमची निवेदनं देतोय, आम्ही आमचे काही जे प्रकार करायचे ते करतोय. पण कुठेतरी या आमच्या सहनशीलतेचा जर अंत झाला तर नाईलाजाने कायदा हातात घ्यावा लागला तर ते घेण्याची सुद्धा आमची तयारी आहे.
दुसरी ही सध्या आहे, आम्ही सर्व महिला ठाणे जिल्हा महिला आघाडीतर्फे आम्ही आज याचा निषेध नोंदवण्यासाठी इथे सगळं हजर आहोत. आणि एक दुसरं एक सांगावंसं वाटतं की हे सगळे हा जो रेखा मॅडमनी सांगितल्याप्रमाणे हा जो गुन्ह्याचा वाढता आलेख दिसतोय त्याला कुठेतरी आ आळा बसण्यासाठी आता राजकीय जे नेते आहेत त्यांच्या कुटुंबासाठी सुरक्षा व्यवस्था, आता सध्याच्या ठाण्यातले गुंड आहेत त्यांच्यासाठी सुरक्षा व्यवस्था पोलिसांची, पण ते तसं न करता तिथे कमी करून पोलिसांची सुरक्षाची गस्त पथकं चोवीस तास जर तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये राबवली किंवा ठाणे शहरातील इतरही बाजूच्या शहरामध्ये जर तुम्ही चोवीस तास पोलिसांची संख्या तिथे वाढवली तर हे रात्रीचे होणारे गुन्हे असतील, हिट अँड रन प्रकरण असतील, त्याच्यावरती कुठेतरी आळा बसेल. पण पोलीसच सध्या नाही आहेत सुरक्षा नागरिकांना, सामान्य नागरिकांना सुरक्षा देण्यासाठी पोलीस आहेतच कुठे? पोलीस सगळे व्यस्त आहेत सगळे राजकीय नेत्याच्या कुटुंबियांना सुरक्षा देण्यासाठी, गुंडांना सुरक्षा देण्यासाठी. तर इथे कुठेतरी सरकारने, मी मुख्यमंत्र्यांना मी त्यांना विनंती करते की हे जे पोलिसांचं पथक आहे हे रात्रीचं चोवीस तास गस्त पथक सुरू करा. शहरामध्ये म्हणजे कुठे पोलिसांचा धाक किंवा गृह खात्याचा धाक अजिबात संपूर्ण महाराष्ट्रभर राहायला दिसत नाहीये. सगळा गलथानपणा चालू आहे, तर त्याला कुठेतरी विरोध करण्यासाठी आणि आळा घालण्यासाठी, आणि खरंच आमच्या सगळ्या महिला त्रस्त झालेल्या आहेत. कालचं तर मिलिंद मोरेच्या प्रकरणामध्ये त्या महिलांना पण मारहाण झाली, म्हणजे कुठेतरी सरकार दखल घेतच नाहीये आणि सगळे कानाचे यांनी म्हटल्याप्रमाणे कान बंद करून बसलेले आहे सरकार. तर त्यांनी त्याचं खरंच कुठेतरी त्याच्या वाटे पाठपुरावा करावा आणि खऱ्या अर्थाने ही पत्रकार परिषद आम्ही घेतली आहे त्याचं सांगता होणार असेल किंवा जर या महिलांना खरंच न्याय मिळणार असेल, ह्या ज्या आता त्यांचं क्रूर हत्या झाली, निर्घृण हत्या झाली, तर त्याला कुठेतरी जाब विचारण्यासाठी आम्ही इथे आलो आहे. लवकरात लवकर सरकारने याच्यावरती कठोर त्यांनी काहीतरी तोडगा काढावा, अन्यथा आम्ही शिवसेना बा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महिला आघाडी कुठेतरी आक्रमक पवित्रा घेऊ.
प्रथम तर आपणा सर्वांना इथे जेवढे पण जमले सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र. आपण जर पाहत असाल ज्या प्रकारे गद्दारीच्या नावाला त्यांनी उठाव तो काय नाव दिलं आणि जाताना त्यांनी सांगितलं होतं की हिंदुत्वाची लढाई, आणि आता जी काही योजना वगैरे काढत आहे आपणा सर्वांना ठाऊकच असेल, मागे एस टी मला वाटतं एस टीचा हाफ तिकीट अशी त्यांनी महिलांसाठी योजना काढली होती. आता जर जाऊन आपण बघाल महिलांनी तर ती योजना कुठेतरी पूर्णपणे गायबच झालेली आहे. त्याच प्रकारे आता ही जी लाडकी बहीण योजना आहे आता जी काय आमदारकीचं इलेक्शन येतंय ही फक्त तेवढ्या मर्यादितच आहे. एकदा इलेक्शन झालं, एकदा त्यांचे जे कोण असतील उमेदवार ते जिंकून आले तर ही योजना सुद्धा महिलांना कुठेच मिळणार नाही. आणि मला वाटतं आत्ताच परवा जे काय आमचे त्यांना जे काय लालच देऊन नेले असतील किंवा काय देतो अजून दुसरं काय असेल त्यांची जी काही चर्चा झाली आणि ते गेले. आज ज्यांनी त्यांच्यासाठी खूप काय केलं तर त्यांना सोडून ते काय तिकडे गेले. आज त्यातल्या एकाने टाकलं होतं की शिंदेशाही, ठीक आहे, प्रत्येकाला आपल्या आडनावाचा गर्व असतो, अभिमान असतो, ते समजू शकतो. पण शिंदेशाही जर तुम्ही लावत असाल ना तर जी यशस्वी शिंदे आज जिच्यासोबत एवढं निर्घृण कृत्य झालं, आज आपण बघा बघाव तेव्हा फक्त सरकार आहे ना हिंदू मुसलमान हिंदू मुस्लिम कुठेतरी करत असतं, जातीवाद करून आपल्या मताचा पुरेपूर वापर करत असतात फायद्यासाठी. पण मी याच्यावरती एवढंच बोलेल, हे जे हिंदू मुस्लिम करण्यापेक्षा आज जे काय लव जिहाद वगैरे हा जो प्रकार चालू आहे, आज हिंदू मुलींना बोलतात ना जे काय टार्गेट केलं जातंय ते सर्व कुठेतरी थांबलं पाहिजे.
तुझं तू बोल. तुम्ही बोला.
आणि जर लाडकी बहीण एवढीच होती तर आमच्यातल्याच काही महिलांवर त्यांच्याच लोकांनी जे काही केसेस वगैरे खोट्या टाकल्या हे आपणा सर्वांना सुद्धा माहित आहे. तर आम्ही तेव्हा त्यांच्या लाडक्या बहिणी नव्हतो का? आणि आता जर आमदारकी जवळ येत असेल तर आम्ही त्यांच्या लाडक्या बहिणी झालो का? आणि जर ते आम्हाला खरंच आता लाडक्या बहिणी जर बोलत असेल तर माझी सुद्धा त्या लाडक्या भावांना कळकळीची एकच विनंती आहे की साहेब हे जे काही महिलांवरती चाललंय ते कुठेतरी थांबलं पाहिजे. आज आपण सत्तेत आहात, हे तर आमचं असते सत्तेत आम्ही आज त्यांना हे सगळे प्रश्न केले असते, पण आज जे सत्तेत आहे त्यांनाच प्रश्न करणार, मग आम्ही असो किंवा सर्वसामान्य जनता असो. तर साहेबांना मी एवढंच विनंती करेन की साहेब जे काही चाललं आहे ते खूप विचित्र आहे, आपल्या महाराष्ट्रासाठी खूप घातक आहे पुढे जाऊन, तर याच्यासाठी काहीतरी बदल हा झालाच पाहिजे. नाहीतर सत्ताधाऱ्यांनी आपली जी काही सत्ता आहे ती सोडून द्यावी आणि जे काम करणारे त्यांना द्यावी.
तू बोल. तू बोला. बोल पूजा.
प्रगती होत आहे, त्या झपाट्याने महिलांवर जे बलात्काराचे जे केसेस आहेत ते देखील वाढत आहेत.
तुझं पण बोल.
मला खूप दुर्दैवाने ही गोष्ट बोलावी लागत आहे की आज भारतामध्ये दिवसभरात साठ ते सत्तर रेप केसेस आज होत आहेत.
ज्योती बोल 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 ग.
आपल्याला माहिती असेल की आता सरकारने संपूर्ण कायदा बदललेला आहे. जसं I P C होतं, भारतीय दंड संहिता, हा बदलून भारतीय न्याय संहिता केलेला आहे. त्याच्यामध्ये पूर्ण सेक्शन, संपूर्ण कायदा, त्याची तरतूद, त्याची शिक्षा हे सर्व बदललेलं आहे. आधी थ्री सेव्हन्टी सिक्स म्हणजे बलात्कार या केससाठी वीस वर्षाची शिक्षा होती आणि आजीवन कारावासाची शिक्षा केली होती. परंतु सरकारने जे आता कायदे बदललेले आहेत त्याच्यामध्ये आपण पाहत असाल तर केवळ दहा वर्षाची शिक्षा केलेली आहे, म्हणजे दहा वर्ष कमी केलेले आहे शिक्षेचे. जर मला असं वाटतं लाडकी बहीण योजना, ही योजना, ती योजना, जे योजना काढतायत, जर खरंच आपल्या ज्या भगिनी आहेत त्यांना न्याय द्यायचा असेल तर मला असं वाटतं की त्याच्यात अमेंडमेंट होऊन सरळ फाशीची शिक्षा जाहीर केली पाहिजे. म्हणजे आरोपी समोर आहे तर कशाला कस्टडी, रिमांड आणि फास्ट ट्रॅक हवाय. सरळ जे गृह खात्यातले जे आपले फडणवीस साहेब आहेत त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही एवढं सर्व कायद्यामध्ये अमेंडमेंट केलेले आहे, बदललेले आहेत कायदे, तर त्या कायद्यामध्ये एक तरतूद अशी घालावी की जेणेकरून एक आदर्श सिद्ध होईल आणि जो कोणी आरोपी पुन्हा बलात्कार या गुन्ह्याबद्दल विचार देखील करेल तर त्याला असा विचार करताना शंभर वेळा विचार करावा लागेल की जर मी हा अपराध केला तर मला सरळ फाशीची शिक्षा होणार आहे. आणि आतापर्यंत मला वाटत नाही की असं काही घडलेलं आहे. तर मला सरकारकडे विनंती आहे की जे कायदे बदललेले आहेत त्याच्यात एक कायदा बदलून फाशीची शिक्षा देखील ऍड करावी. आणि जो आता नवीन कायदा आहे त्याच्यात थ्री सेव्हन्टी सेव्हन हे सेक्शन काढलेला आहे. तर अनैसर्गिक अपराध आपल्याला हे माहिती असेल की वर्तक नगरमध्ये एका फिमेल डॉगवर एका माणसाने रेप केला. म्हणजे जिथे मुके प्राणी सुरक्षित नाहीये तिथे आमच्या महिला भगिनी कसे सुरक्षित असतील याची आम्हाला खरंच चिंता वाटते. आणि सरकारने आता तो सेक्शन देखील वगळलेला आहे. मग त्या मुक्या प्राण्यांनी जावं कोणाकडे न्याय मागायला? तर माझी सरकारकडे एक विनंती आहे की त्यांनी केस जे बलात्कारचा जो सेक्शन आहे त्याच्यामध्ये अमेंडमेंट करून शिक्षा ही फाशीची करावी.
पूजाजी पूजाजी ह्याच्यामध्ये सरकारी वकील पण ह्याच्यामध्ये काम करते, याबद्दल काय म्हणता?
मॅडम, तुमच्या तुमच्यासाठी एक प्रश्न आहे मॅडम.
सरकारी वकील काम करत आहे. बघा, वकील आहे, आरोपीची बाजूने लढणारच, उभे राहणारच. पण आमच्या ठाण्यामध्ये असं आहे की त्यांच्या बाजूने कोणी लढायला तयार नाही आहे. एखादा असेल कोणी तर उभा राहिला असेल सरकारी वकील. आणि सरकारी वकील ऑब्जेक्शन खूप चांगल्या परीने घेत आहेत. आतापर्यंत त्यांना पीसीच होती, आता झाली असेल एनसीआर. पण माझं हेच म्हणणं आहे की कशाला ती कस्टडी आणि एनसीआर आणि सगळं हवंय. सांगतायत ना, कबूल करतात झालंय आमच्याकडनं, तर सरळ द्या त्यांना फाशीवर लटकून.
मॅडम, ह्याला प्रश्न
अशी जर अशी जर एक मिनिट. अशी जर कोणती केस आली तुमच्याकडे, तुम्ही वकीलपत्र घेणार?
मी कधीच नाही घेणार वकीलपत्र. आणि मी बाकी वकील जे माझे बंधू भगिनी आहेत त्यांना पण मी हीच विनंती करेल की अशा आरोपींचं बिलकुल वकीलपत्र घेऊ नका.
माझा हाच उद्देश आहे की ज्या वेळेला अशा सगळ्या घटना घडतात महिलांच्या बाबतीमध्ये, भ्रूण हत्या होते, बलात्कार होते, अशा सगळ्या घटना, पण त्यांचं कोणीतरी आरोप वकील पत्र उभं राहतं.
लेकिन सरकार की तरफ से
पण तुमची जी वकील संघटना किंवा काय यांनी एकमताने असं हे करणार का की नाही, अशा केसेसमध्ये कोणीही आरोपीचं पत्र घ्यायचं नाही, अशा प्रकारे तुम्ही एक ठाम घेऊन जाणार का तुमचा अजेंडा म्हणून?
बघा, मी असं नाही बोलणार की आरोपी जर बलात्कार केसमध्ये आरोपींचा वकीलपत्र घेऊ नये, कारण काही वेळी असं होतं की काही महिला आहे ना मोठे मोठे केसेस देखील दाखल करतात. जर तसं असेल तर मग नाही नाहीच घेतलं पाहिजे. तुमचा जसा प्रश्न आहे की जर जेन्युनली असं घडलेलं असेल अपराध तर त्यांनी घेतलंच नाही पाहिजे या केसेसमध्ये वकीलपत्र.
निष्करुण हत्या जेव्हा होते अशा प्रकारची, जसं शेखनी आता मारलाय तसंच
हो, नाहीच घेतलं पाहिजे, नाहीच घेतलं पाहिजे, अजिबात वकीलपत्र नाही घेतलं पाहिजे,
त्या शेखचं कोणी वर्तमान वकीलपत्र घेतात का?
नाहीच घेतलं पाहिजे.
मॅडम, या विषयावर मी तुम्हाला एक सांगते.
नहीं मैडम, लेकिन जिस तरीके से मैडम, उज्ज्वल निकम को जिस तरीके से सरकार ने अक्षता म्हात्रे के लिए हायर किया ताकि वो आरोपियों की देखभाल करे, और क्या उज्ज्वल निकम जिस तरीके से आरोपी ने अपना गुनाह कबूल किया, तो क्या उसके लिए उज्ज्वल निकम को लड़ना जरूरी है?
अभी आरोपी ने गुनाह कबूल किया है, लेकिन सब जो प्रोसेस है वो कोर्ट में होगा, केस तो चलेगा ही. तो मैं वही बोल रही हूँ कि अमेंडमेंट करके ऐसा कुछ कर सकते हैं जो कि बिना केस चले अगर वो कबूल कर रहे हैं कि बाबा मैंने किया है, तो वही उस टाइम उसको फांसी पे चढ़ा.
एकदा असं उदाहरण झालं.
याबाबत मी तुम्हाला एक सांगते की ज्यावेळी आपलं मला वाटतं एक सत्याऐंशी साली नंदिनी मानपाड्याचं नंदिनी बलात्कार प्रकरण झालं होतं आणि त्या पुजाऱ्याने त्या मुलीवर बलात्कार करून तिचा मर्डर केला होता.
मानपाडा.
आणि त्यावेळी आपल्या ठाण्यातले नामवंत वकील हेगडे साहेब यांनी त्या पुजाऱ्याची वकीलपत्र घेतलं होतं आणि त्यावेळी कोर्टात जो प्रकार महिला आघाडीतर्फे झाला होता हे तुम्हा सगळ्यांना कदाचित माहीत असेल. आणि जर वेळ पडली तर मी आज एकच या ठिकाणी सांगते, समोर सत्य परिस्थिती दिसत असतानाही जर असे वकील केवळ सरकारी वकील म्हणून किंवा केवळ पैशाच्या किंवा प्रसिद्धीच्या हव्यासाने अशा नराधमांचं जर वकीलपत्र घेणार असतील तर आम्ही शिवसेना महिला आघाडी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महिला आघाडीच्या महिला त्यांना त्याच पद्धतीने जाब विचारू हे या ठिकाणी मी सांगते.
म्हणजे.